New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी टाकवडे मार्गावर समोरासमोर झालेल्या दुचाकी अपघातात एक युवक ठार झाला तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. सुंदर संभाजी बाबर असे त्या मृत युवकाचे नाव आहे. हा अपघात सोमवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडला असून या अपघाताची नोंद इचलकरंजी येथील गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. सुंदर बाबर आणि त्याचा मित्र तेजस मच्छिंद्र राऊत हे दोघे सोमवारी रात्री कामानिमित्त इचलकरंजीला येत होते. ते इचलकरंजी टाकवडे मार्गावरील बिरदेव मंदिराजवळ आले असता इचलकरंजीकडून टाकवडे वेस्टच्या दिशेने निघालेल्या सागर वसंत यादव याच्या गाडीची समोरासमोर धडक झाली. ही धडक इतकी जोरात झाली की दोन्ही वाहनांवरील तिघेही उडून रस्त्यावर पडले. सुंदर याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला होता. अपघातग्रस्त वाहन ही रस्त्यावर पडली होती. ते पाहून काहींनी एकशे बारा क्रमांकावर पोलिसांशी संपर्क साधला. काहींनी तातडीने जखमी सुंदर आणि तेजस या दोघांना आयजीएम रुग्णालयात तर सागर यादव याला खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच सुंदर याचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. गावभाग पोलिसांनी धाव घेऊन अपघातस्थळ शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्याचं शिरोळचे पोलीस अपघातस्थळी येण्यास आणि आयजीएम रुग्णालयात मृतदेहाचे विच्छेदन करण्यापूर्वीच पंचनामा करण्यास विलंब झाला. अखेर शिवाजीनगर पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा केला आणि रात्री अडीच वाजता तेजस राऊत याच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात सागर यादव याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे पोलीस ठाण्याच्या हद्दीच्या वादात नातेवाईकांना रात्र जागून काढावी लागल्यानं संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या होत्या.